नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भाजप नेत्याची गोळ्या झाडून हत्या, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भाजप नेते व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अनिल टायगर यांची कांके चौकात गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. हल्ल्यानंतर त्यांना तातडीने रिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. घटनास्थळी भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. पोलिसांनी तपास सुरू केला असून एका हल्लेखोराला अटक देखील करण्यात आलेली आहे. हत्या नेमकी कोणामुळे आणि कोणत्या कारणाने झाली, आता पोलीस याचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र राज्य हादरले, कारण भाजप नेत्याची अशा प्रकारे हत्या करण्यात आलेली आहे. माजी सदस्य अनिल टायगर यांना गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.